शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड आपल्यासोबत आहेत. भाऊ, सध्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्यात, काय नेमका फॉर्म्युला ठरलाय आपल्या शिवसेना शिंदे गटाचा आणि भाजपचा?
शिवसेना भाजप ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पक्षाचं ताकद आहे, जिंकणारा उमेदवार त्या ठिकाणचा आहे, त्या त्या जागा त्या त्या पक्षाने घ्यायच्या. कुठेही टाय येऊ द्यायची नाही किंवा विनाकारणची जागा घेऊन हरल्यापेक्षा ज्या जागी ज्या पक्षाची ताकद असेल त्यांनी लढायची आणि सन्मानजनक जागेवर दोन्ही पक्ष तोडगा काढतील. आमचाही पक्ष आता जवळपास या 4-5 वर्षामध्ये आम्ही पण चांगली मुसंडी मारली, बऱ्यापैकी मागचे नगरसेवक आमच्या पक्षामध्ये आलेले आहेत. त्याच्यामुळे मुंबई असेल, ठाणे असेल, इतर महाराष्ट्रातल्या ज्या महापालिका असतील, जिथे जिथे शक्य होईल जिंकायसारखं त्या त्या ठिकाणी Mahayuti होईल आणि दोघं पण विजय मिळवतील.
आपल्या शिवसेनेचा किती जागावरती दावा असणार?
आता जे काय साहेबांनी मागितले आहे ते दोघंही बसतील, कारण ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आधी आपसामध्ये त्यांनी समन्वय ठेवलेला आहे, चर्चा केलेली आहे, युती करायची आहे आणि मुंबई महापालिका ही 25 वर्ष ज्या लोकांच्या ताब्यात आहे त्या जखाडातून ती बाहेर काढायची आहे.
संजय राऊतांनी आज असं म्हटलंय की जी शिवसेना शिंदे यांची आहे ती अमित शहांची टेस्ट ट्यूब बेबी आहे, म्हणजे जन्माला घातले अमित शहांनी.
आमची शिवसेना हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराची शिवसेना आहे. त्यांनी जन्मास घातली आहे. शिवसेना हे नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी दिलेलं आहे, पण उद्धव साहेबांची जी शिवसेना आहे ही राहुल गांधीची टेस्ट ट्यूब बेबीची शिवसेना आहे. म्हणूनच त्यांनी महाविकास आघाडीसोबत युती केली. वारंवार ते आणि त्यांचे नेते तिकडे दिल्लीमध्ये राहुलचे पाय चाटायला तिकडे जातात. त्याच्यामुळे आम्हाला टेस्ट ट्यूब बेबी होण्याच्या आधी पहिले तुम्ही राहुल गांधी टेस्ट ट्यूब बेबी तुमचा पक्ष आहे ते पहिले खोडा.
पुन्हा त्यांनी असं म्हटलं की जी मिंदे यांची शिवसेना आहे हे डुप्लिकेट आहे, त्यांचे कामही डुप्लिकेट आहे आणि भाजपाची पायपुसणी झाले म्हणून शिवसेना आणि राष्ट्रवादी.
eknath Shinde सारखा मुख्यमंत्र्याचा आमचे नेते eknath Shinde हा मुख्यमंत्र्यांचा हिरा चेहरा या राज्याने पाहिलेला आहे. असा मुख्यमंत्री कुठेही घटना घडली की चालला पळत, सकाळी 4-4 वाजलो काम करून न थकणारा, कुठं चिपळूणची घटना असेल, कुठं माळीणची घटना असेल, कुठं काही दुर्घटना असेल, प्रत्येक ठिकाणी. आणि ज्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातले तमाम तरुणांकरता, लाडक्या बहिणीकरता, शेतकऱ्यांकरता जे उदार मताने काम केलं, तुमची अवकात पण नाही एवढा विचार करायची. जे जे नाव ठेवतात एकनाथ शिंदेना, तुमची अवकात पण नाही आहे एवढं काम करायची. आणि एवढा पक्ष आम्ही काम केलं, आम्ही वाढलो. तुम्ही 56चे 20 वर आलात, तुम्ही तर म्हणे 50चा एक पण येत नाही, आम्ही 61 निवडून आलो, तुम्ही एकही येत नाही म्हणे. तर आम्ही काम केलं म्हणून लोकांनी आम्हाला निवडून दिलं. तुम्ही किती चबरेपणा केला तर जनता आम्हाला डोक्यावर घेते. येणाऱ्या महानगरपालिकेत पण तुम्हाला दिसेल, महाकाली पण परत दिसेल. पण संजय राऊत, आम्हाला पायपूस म्हणण्याच्या पहिले तू Congress ची तळवे चाटणं बंद कर, Congress ची चमचेगिरी तू बंद कर. तू त्या राष्ट्रवादी तुतारीची पण चमचेगिरी करतो, त्या राहुल गांधीच्या Congress ची पण चमचेगिरी करतो आणि आम्हाला नाव ठेवायचं तुला काही अधिकार नाही. पहिले तू त्यावेळेला ते तळवे चाटणं बंद कर, सोनियाचे आणि राहुलचे, मग आम्हाला शहाणपणा शिकव.
हे जरा मोबाईल बंद करणार आहे.
शिवतीर्थावर केवळ शिवसेनेच्याच सभा होतात, शिंदे यांच्या शिवसेनेचा काही संबंध नाही असे म्हटलं.
ज्या शिवसेनेला बाळासाहेब ठाकरे जन्म दिला ती शिवसेनेचा पहिला मेळावा 1966 साली बाळासाहेबांनी शिवतीर्थावरच घेतलेला आहे आणि ती परंपरा आहे, बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली परंपरा आहे. शिवसेना नावाचा पक्ष निवडणूक आयोगाने आम्हाला दिला, शिवसेना नावाचं सिम्बॉल आम्हाला धनुष्यबाण त्या ठिकाणी दिला आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे नावाची कोणतीही शिवसेना या भारतात महाराष्ट्रात कधीच जन्मास आलेली नव्हती, कधीच नाही. शिवसेना जी जन्मास आली ती बाळासाहेब ठाकरेची, ती आमच्याकडे आहे, तो विचार आमच्याकडे आहे. बाळासाहेब ठाकरेंनी जाहीर सांगितलं, ज्या दिवशी मी माझा विचार Congress च्या दिशेने जातील त्या दिवशी मी माझं घर जाळून टाकेल, माझं दप्तर बंद करेल. पण याच बाळासाहेब ठाकरेंच्या पदपावन स्पर्शानं पुनीत झालेली मातोश्री आज Congress च्या आणि राष्ट्रवादीच्या स्पर्शाने त्या ठिकाणी बाटलेली आहे, ती कलंकित झालेली आहे. बाळासाहेबांचे विचार तिथे तडफडतात आहे. म्हणून जर बाळासाहेब पाहत असतील तर कदाचित किती त्यांना वेदना होत असतील हे आपण समजू शकत नाही. त्याच्यामुळे शिवसेना ओरिजिनल आमच्याकडे आहे. तुम्ही जे आहात तर Congress ची मंडलिक आहात.
नक्कीच. तर हे होते शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड. कॅमेरामन निलेश देशमुखसह गणेश सोळंकी, TV9 Marathi, Buldhana.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.